वहिनी वहिनी.
जे आपल्याला खात्यांमध्ये जी अमाऊंट्स मिळत आहेत ती म्हणून नाही की त्यांना काही पॉलिटिकल गेन पाहिजे, पण त्यांना एक फिलिंग आहे की आपल्या स्त्रियांना जेवढी जमेल तेवढी मदत आपण चालू करणं जरुरी आहे.
वहिनी, आपण हे रक्षासूत्र बांधलं. बस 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 होतं.
अरे उठून जा तुम्ही, इकडे उठून जा. उठा उठा.
आपल्या पोलीस वहिनींना सुद्धा, नंदांना, पोलीस नंदांना सुद्धा वहिनी राखी बांधतात. बंटी भाऊनी आताच सांगितलं की जसे आमचे देवेंद्र भाऊ आपल्या सगळ्यांचे प्रमुख आहे आणि त्यांचा ॲज अ मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून ते आपली रक्षा करतात, ते उपस्थित झाले आहेत. ते सतीशजी जोशी पण आपले भाऊ उपस्थित झालेले आहेत, त्यांना पण मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावे.
वहिनी वहिनी. वहिनी.
पहिले हे द्यायचं आणि एक स्वीट वाटी आहे ना, त्याच्यामध्ये ठेवा.
एकच पीस देतो.
थोडं मागे या ना तुम्ही, थोडं मा- मागे या.
की आपण दिव्यांगांना तर बांधणारच आहोत, पण महिला दिव्यांग आपल्या सोबत आहेत, त्याच्यातल्या एका मात्र ताईंना आपण रक्षासूत्र करून घेणार आहोत वहिनीच्या हाताने. सुद्धा रक्षासूत्र बांधून माननीय अमृता वहिनी त्यांना रक्षासूत्र बांधणार आहेत. मनोज दादा नेहमी सुनीता ताईच्या पाठीशी उभे असतात, तसेच ते आता आपल्या सगळ्या महिलांच्या पाठीशी उभे राहणार आहेत.
दिनू भाऊ काय दिनू भाऊ.
आज जयसिंगजी माझ्या बरोबर आहेत, त्यांना मी राखी बांधली. बंटीजी आहेत ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि मला खूप आनंद आहे की माझ्या या दिव्यांग दिव्य बांधवांना मी राखी बांधली आणि हा आमचा आता जन्माचा एक संबंध इथनं चालू झालेला आहे भाऊ बहिणीचा. तसंच मी काही स्त्रियांना सुद्धा राखी बांधली आणि त्यात त्यांनी देवेंद्रसाठीच एका प्रकारे मला शुभेच्छा दिल्या आणि त्या मी देवेंद्रजींना नक्की कळवेन आणि त्यांच्याबरोबरच एक नातं चालू झालं माझं आज. लोकांना दाखवायला की ते किती वेगळं आणि चांगलं काम करू शकतात आणि तसेच तुम्ही आहात. एक गोष्ट कमी असली जरी तुमच्याकडे, पण तुमच्याकडे सोन्यासारखं मन आहे, तुमच्याकडे काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही वेगळे आहात आणि तुम्ही इन्स्पिरेशनल आहात. आत्ताच मला कळलं की जयसिंगजी तुमच्यावर पण एक चित्रपट बनणार आहे, पुस्तक तर आहेच पण चित्रपट बनणार आहे आणि इन्स्पिरेशन जे तुमच्यामुळे लाखोंना करोडोंना मिळणार आहे ती ती एक रिपल सारखी एक इन्स्पिरेशनल कहाणी सगळ्यांच्या मनात जाऊन बसणार आहे, ज्यांनी लोक स्वतः पण पुढे काही पुढे जाऊन खूप काही करतील, याचा मला आनंद आहे. आणि जसं आधी तुम्ही दोघांनी म्हटलं की आज स्त्री सशक्तीकरणाचा दौर आलेला आहे, यात आपण राखी rakshabandhan ही आपली पिढ्यानपिढो चालू असलेली जी परंपरा आहे ती चालू ठेवतो, पण त्याच्यात आता एक चेंज आहे, मॉडिफिकेशन आहे. काय आहे की जेव्हा स्त्री राखी बांधते पुरुषाला, पुरुष तर एक प्रण घेतोच की तिची रक्षा करेल, पण आज स्त्री पण प्रण घेते आजच्या जमान्यात की मी सुद्धा मी माझ्या भावाची रक्षा करीन, त्याच्या मागे उभे राहीन. तर हा एक बदल आहे जो आपण स्त्रियांनी मिळून घडवलेला आहे आणि देवेंद्रजींनी पण तुमच्या सुखाची एक रक्षा करण्याची शपथ घेतली आहे, ज्यामुळे आपल्याला ला-, लाडकी बहीण योजना समोर आलेली आहे. आणि ती फक्त एक जे आपल्याला खात्यांमध्ये जे अमाऊंट्स मिळत आहेत ती म्हणून नाही की त्यांना काही पॉलिटिकल गेन पाहिजे, पण त्यांना एक फिलिंग आहे की आपल्या स्त्रियांना जेवढी जमेल तेवढी मदत आपण चालू करणं जरुरी आहे. तर आणि त्याच्या व्य-, त्याच्या अगेन्स्ट काय उपहार मागितला काल देवेंद्रजींनी की तुम्ही फक्त साथ द्या आणि प्रेम द्या, तेवढंच खूप आहे की आम्ही अजून चांगली चा-, कामं करत राहू. एवढंच मी म्हणून आपले दोन शब्द संपवते. आपल्याला राखीचा प्रोग्राम करायचा आहे आणि आता सर्व स्त्रियांबरोबर माझं नवीन नातं चालू झालंय नणंद भाऊजाईचं, तर ते नवीन नातं मला खूप मनापासून आवडतंय. तर आपण एकमेकांशी मन मोकळ्या राहू, काही इच्छा असतील दुःख सुख वाटू आणि त्यांनी अजून हे नातं सुंदर बनेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.